नमस्कार मंडळी, दिवंगत राजकीय नेते गोपीनाथजी मुंडे यांच्या धाकट्या कन्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे या बीड जिल्ह्यातील भाजप पक्षाच्या सक्रिय युवा नेत्या आहेत. डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अनेक आव्हाने स्वीकारली व त्यात त्यांनी यश देखील मिळवले. प्रीतमताई मुंडे यांचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाले असून त्या त्वचारोग तज्ज्ञ आहेत. सोलापूर येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या संचालक पदाची जबाबदारी देखील डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी सांभाळलेली आहे. प्रीतमताई मुंडे यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1983 रोजी बीड, महाराष्ट्र येथे झालेला. त्यांना DY Patil medical college येथून आपले वैद्यकीय शिक्षण घेतलेले आहे. प्रीतमताई यांच्या आईचे नाव प्रज्ञा मुंडे असं आहे. तर त्यांना पंकजाताई मुंडे व यशस्वी मुंडे या दोन बहिणी देखील आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब राजकारणात सक्रिय आहे. त्या दिवंगत नेते Pramod Mahajan यांच्या भाची आहेत. तसेच पूनम महाजन यांच्या मामेबहीण आहेत. राष्ट्रवादीचे नेते Dhananjay Munde हे प्रीतमताई मुंडे यांचे चुलत भाऊ आहेत. प्रीतमताई यांनी भारतीय निवडणुकाच्या इतिहासात सर्वोच्च विजयाचा विक्रम केला होता व वडील Gopinath Munde यांच्यासारखी स्वतःचं स्वतंत्र कारकीर्द गाजवली. तर मंडळी, हे झालं प्रीतमताई यांचे राजकीय कारकीर्द बद्दल व कुटुंबाबद्दल. तर जाणून घेऊ त्यांच्या सहजीवनी पतीबद्दल. तत्पूर्वी तुम्ही माझ्या मराठी सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी 2009 साली डॉक्टर गौरव खाडे यांच्याशी लग्न केलं. डॉक्टर गौरव खाडे यांचं मूळ गाव नाशिक आहे. प्रीतमताई व गौरव खाडे यांना अगस्त्य नावाचा एकुलता एक मुलगा देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला युवा नेत्या प्रीतमताई मुंडे व त्यांच्या कुटुंबाची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.